हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. मी ना खूप दिवसापासून विचार करत होते की तुम्हाला दाखवायचे काहीतरी, दाखवायचे काहीतरी, पण असं काय म्हणतात ते, योगायोग येत नव्हता की योग येत नव्हता की मी तुम्हाला दाखवेल. आणि आज ना योगायोगाने आमच्या आप्पा बसलेत दावं बनवायला. मी तुम्हाला दाखवते सिमेंटच्या गोण्यांपासून, ज्या फेकलेल्या सिमेंटच्या गोण्या असतात ना, त्या खाली सिमेंटच्या गोण्या, त्याच्यापासून आमच्या आप्पा दावं बनवतात. तर मी आज तुम्हाला दाखवते. तर चला आपणकडेच जाऊया आपण. मला पण आणून दे कुठली कुठली नवीन झाडं आणल्यावर त्याची फांद्या. इकडं बसलेत आप्पा आणि इकडं आहे आमचं सुंदर असं घर. बघा माझ्या दरवाज्यात कोणती कोणती झाडे दाखवते पहिले आज तुम्हाला. एक ही कडुलिंबाचे, हे नारळाचे, नारळाच्या खाली जे आहे ते सीताफळाचे, इकडे कढीपत्ता आहे, तिथे खाली ते औषधी झाड आहे, इकडं पिपरीचे आहे, पिपरीच्या पलीकडं तिथं माझं बोट दिसत नाही, हा इथं ना कोपऱ्यात चिंचेचं झाड आहे, त्याच्या शेजारी नारळ आहे, त्याच्या पलीकडं तिकडं बाथरूमच्या एकदम वरती दिसतंय ना तिथं सीताफळाचं एक आहे आणि कडुलिंबाचं एक आहे. अशी एवढी झाडं आहेत. आणि हां अजून दाखवते ना तुम्हाला, इकडं मी एक जाई लावली, आत्ता लावले हे जाईचं लावले, एक मोगऱ्याचं पण लावलं होतं पण ते गेलं जळून, चिटकलं नाही ते. आणि इथं झेंडूचं रोप आणून लावले, ही कोरफड आणून लावली, आणि तिकडं चिनी गुलाब पण लावले त्या बादलीच्या जवळ तिथं. तर अशा प्रकारे माझ्या दरवाज्यात झाडं आहेत. इथे एक पिपरीचं झाड लावले अजून. हां इकडे एरंडे लावलेत. एरंड, एरंड माहिती का कोणाला? एरंड, जे एरंडाचं तेल आपण जे वापरतो ते, त्याचं हे झाड आहे. इकडे एरंड्या टाकलेत अशा. <laughs> आप्पा दावं कसं बनवतात दाखवायचंय मला आज. तर ही अशी आहे आमच्या आप्पांची दावं बनवण्याची ट्रिक. किती वेळ लागेल आप्पा दावं व्हायला?
थोडा वेळ परत सांग. काय काय असं नाही काय जमत.
व्हिडिओ बनवते मी. हा असं नाही काय जमत म्हणजे जमाय जमतं की, पण लय मोठा व्हिडिओ करून काय फायदा आहे? एवढं वेळ बघत नाहीत ना कोण, म्हणजे कंटाळून जातात बघायला.
इकडे आमचा उकिरडा आहे, जिथून हा माणूस आलाय तिथून पटनानं आलाय. आ चांगलेच मग काय तुम्ही वाईट आहे वे? हा ते आप्पा दाव बनवतात कसं दाखवा म्हणलं आज.
नाही बाबा. ऊसाच्या आकडतीच काढली जाऊ.
काय पाहिजे?
लाकूड होत टाकलं होतं. काय?
हाय हाय दिसतंय. हात लावू लागते ते दिसायसाठी बरं का आप्पा, व्हिडिओ मध्ये दिसा म्हणून बरं का. पाया पडता काय आता?
श्रीराम राम राम. आमचं कुठलं चालू आहे?
चालू आहे अजून ते. सुरुवात बी केली होय वळाय दाव हातात बोटापासूनच केली, मला म्हणताय तरी का?
मग आता काय? आता तूच म्हणली बरं का.
बघा दाव बनवण्याची ट्रिक कशी काय आप्पांची.
निघला.
चालू आहे. हे बघा पटनाना कसं बघते ते. <laughs> आपा इकडे बघा मोबाईल मध्ये.
तिकडे काय बघायचं?
हा?
चिवळे उभं राहायचं.
चिवळी नाही, दलदल आहे.
लाव की हात कुठं काय म्हणते ते बघ की. काय करायचंय?
काय ना.
मग कशाला उभा राहा म्हणताय?
मी म्हणलं चिवळी.
अरे हात लावती ते म्हणतो ते
नाही चिवळी नाही.
कुठं?
कशाला तर हात लाव की डाव्याला दिसायसाठी तुझा फोटो बनव
दिसायसाठी. दिसायसाठी म्हणते ते. काय नाही गरज, राहू द्या. ती दिसती व्हिडिओ मध्ये, ती येते कधी कधी व्हिडिओ मध्ये.
म्हणून तुला काय म्हण
केवढं बनवलं बघू आपा, आतापर्यंत केवढं झाले बघा, केवढं बनवलं लगेच लगेच.
झालं.
होत आलं आता.
कसं अजून एक बार आहे. दोन बार आहे, तीन बार आहे.
लय दिवस झालं घोकत होती मला दाव बनवताना दाखवायचे.
ए परे.
इकडे इकडे म्हण.
फोटो काढायचा इकडे.
<laughs>
चल लवकर. पुन्हा माझ्या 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 नुसतं हात लाव दाव्याला.
हे आप्पा आहेत बरं का आमचे, आणि हे आप्पा म्हणजे मोठे सासरे आहेत माझे, आमच्या अण्णांचे मोठे भाऊ.
नुसतं जरा
दोघाचाही निघते.
आणि इकडे माझी जाऊबाई, आप्पा म्हणतात तिला इकडे फोटो काढायला. <laughs>
दाव्याला धरलं काय ते जाई निघेल.
डाव्याला धरायचं. शिविता आजारी पडली.
कशाने?
लग्न झालं जीवन आजारी पडली.
झोपली काय
कोण?
चिवळी?
चिवळी.
हाताला नुसतं हात.
दिसतंय का?
दिसतंय दिसतंय
नाही नाही, तिला म्हणलं बघते तू एक.
दिसतंय दिसतंय, सगळ्यांना दिसतंय.
दिसतंय मला. शर्ट घातला नाही आपण, काय नाही.
त्याला काय होतंय, शेतकरी माणसांचं असंच असतं ना.
नाही नाही काय नाही नाही बिनशर्टाचंच आहे.
<laughs> खड्यावर घातला.
शेतकऱ्यांचं असंच असतं, त्याला काय असतंय तेव्हा त्याचं. सगळ्यांना माहिती आहे आपण शेतकरी तर. फिनिशिंग चालू आहे इथं.
मसेज एक बार काढला होता ह्याचा मोबाईल आहे.
भ्या झालं.
एकदा म्हशी काढली.
मशीनचा फोटो काढला होता म्हणून उभा राहा.
हा हा हा, रानात काढलेला.
नऊ जण म्हणला फोटो कस काय तुझा आला?
हा.
कहाणी केवढं नाही सांगितलं का किंमत?
आपा खरंच विकत जावा ही बसल्या बसल्या.
हे कोबाट बघतोय काही लोक
मग काय, पान सुपारीचा खर्च निघन तुमचा.
काय नको एवढं नाही खाल्लेली बरं.
20 रुपयाला द्यायचे,
नाही खाल्लेली बरी म्हणते ते.
शरडाने किती पिळा घातलाय.
अगं कोबाट ना कोबाट राहतं.
20 रुपयाला द्यायचे.
तुम्ही खराटा
बांधल्यातच तेवढं जवळजवळ. बघा तिकडे शेळ्या
बनवता ह्याला पाड्या कसं काम आहे.
कशी टक्कर चालू आहे. आता ही दुसऱ्या येडा ना अजून.
तीन फेरे.
पटका आणायचं, बांधायचं, फोटो काढायचं.
हाय का पटका आपा तुमच्याकडं?
नाही पटकन टोच्यासारखं काही नाही.
दीदीच्या लग्नापर्यंत जगला तर घेईन मी पटका.
आता हे
जगचन का?
काय सांगा, जा जा हे मोबाईलमध्ये जाईन काही
हा मग काय, सगळ्यांच्या जाणार मोबाईल मध्ये, ही
आकीच्या
सगळे सगळ्याचे
सगळ्यांच्या जाणार.
त्याला तिला बघ म्हणल्यावर कसं काय सांगा.
ती बघणार बघणार, ती तिला माहिती.
बघणार म्हणजे ते सगळं जाणार,
तिला सांगितलं का नाही रानू काकीन व्हिडिओ टाकलाय माझा बनवून, फोटो काढून टाकलाय म्हणलं तरी बी ती बघणार.
बरं,
बघणार ते.
संध्याकाळी फोनच लावतो.
तुमचा ते आमच्या हे पोराच्या मोबाईलवर किती येते.
तर अशा पद्धतीने आमचे आप्पा दाव बनवतात. दाव म्हणजे रस्सी बरं का, रस्सी बनवतात. आणि मी खूप दिवस झालं विचार करत होते की मी आप्पांची कला दाखवेल. ही कला ना नंतर आम्हाला कुणालाच येत नाहीत अशी दावी बनवता. अशा रश्श्या बनवायला फक्त आमच्या आप्पांना येतात. आमच्या अण्णांना पण येतात, पण अण्णांना कशाच्या येतात सांगू का, साड्यांच्या वगैरे. आप्पांना साड्यांच्या पण येतात, सिमेंटच्या गोण्यांच्या पण येतात. तर मस्त ना. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. ते आप्पांची रशी बनवता बनवता खूपच मोठा व्हिडिओ झाला आणि असं मन नाराज करू वाटत नाही त्यांचं, त्यांना आवडतं व्हिडिओमध्ये यायला. पण ते असं असतं ना की आम्ही शेतकरी गुराढोरांच्या मागं जाणार. आता मी व्हिडिओ बनवते म्हणजे मी जरा व्यवस्थित कपडे घालते वगैरे असं. आणि त्यांचं कसं पहिल्यापासून शेतात राहिलेले, शेतात कामं केलेली त्यांनी, तर ते अशाच अवतारामध्ये असतात. मग ते बरोबर नाही दाखवत वाटत ना की एखादं काय म्हणतात ते टिंगल करतील आपल्या ह्या अवताराची आणि बोलतील, टिंगलीचा विषय बनवून जाईल. त्यामुळं मी जास्त व्हिडिओ बनवत नाही आपणचे, आमच्या अण्णांचे, कारण ते पोशाख बरोबर नसतात, शेतातली मातीतली कामं करून खराब होतात कपडे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि जय महाराष्ट्र.